शिक्षक म्हणून रंगराव तोरस्कर यांनी हजारो विद्यार्थी घडवले. विद्यार्थ्यांसाठी हायस्कूल सुरू केलं. आता सेवानिवृत्तीनंतर समाज घडवण्यासाठी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात त्यांनी सक्रिय व्हावं अशी अपेक्षा खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केली. करवीर तालुक्यातील नागाव इथं मुख्याध्यापक रंगराव तोरस्कर यांच्या सेवानिवृत्तीपर समारंभात ते बोलत होते. नागावच्या माध्यमिक विद्यालयाचे संस्थापक आणि मुख्याध्यापक रंगराव तोरस्कर यांचा सेवानिवृत्तीपर गौरव आणि रंगोत्सव विशेषांकाचा प्रकाशन सोहळा नुकताच पार पडला. खासदार dhananjay mahadik, समरजितसिंह घाटगे, आमदार जयंत आसगावकर, सुहास पाटील, BD Chougule, RY Patil, माजी आमदार संपतराव पवार पाटील, माजी आमदार भगवानराव साळुंखे यांच्या उपस्थितीत समारंभ झाला. अरविंद मगदुम यांनी तोरस्कर यांच्या शैक्षणिक वाटचालीचा आढावा घेतला. त्यानंतर रंगराव तोरस्कर यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. समरजितसिंह घाटगे, खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते उभयंतांना गौरवण्यात आलं. यावेळी सुहास पाटील, BD Chougule, RY Patil, माजी आमदार संपतराव पवार पाटील, माजी आमदार भगवानराव साळुंखे यांनी तोरस्कर यांच्या जीवन प्रवासावर भाष्य करत कौतुक उद्गार काढले. तर तोरस्कर यांनी शैक्षणिक क्षेत्रात भरीव कामगिरी केली आहे. आता त्यांनी राजकीय, सामाजिक जीवनात कार्यरत व्हावं अशी अपेक्षा खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केली. समरजित घाटगे यांनी रंगराव तोरस्कर यांच्या कार्याचा गौरव केला. सत्काराला उत्तर देताना रंगराव तोरस्कर यांनी आपण सेवानिवृत्त झालो असलो तरीही विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्यासाठी कार्यरत राहू अशी ग्वाही दिली. दरम्यान रंगोत्सव गौरव अंकाचं प्रकाशन उपस्थितांच्या हस्ते झालं. कार्यक्रमासाठी कर्नाटकचे माजी ऊर्जामंत्री वीरकुमार पाटील, शाहू कारखान्याचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, राजे बँकेचे अध्यक्ष MP Patil, BG Borade, Savita Patil, BB Patil, RY Patil यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.